<coughs> म्हणा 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 आपल्या प्रेक्षकांना बोल म्हणा तुझी.
लाईट लाव ना, ते लाईट लाव.
अयो फुसकू मारते गई.
असे
टॉर्च चालू कर.
टॉर्च नको चालू करा.
इथं बघा, इंट्रोड्यूस करून देतो आमच्या आता सगळ्या पिलांशी. ही आहे आमचा गुब्या, ही आमचे गुब्या आहे, गुब्या. ही आमचा गुब्या, ही आमचा कालूराम.
हा गुबू.
बघा कसा आहे कालूराम आमचा.
हम्म
ही आमचा वाघ, कसा आहे वाघ, चट्यापट्याचा वाघ आहे आमचा वाघ.
<laughs> वाघ आहे.
आणि हे आमची इकडं ती नाही, तिथं आहे, तिथे गेली आणि इकडं ती आणि इकडं.
हे हे राहिलं इथं.
ते ह्याच्या मधलं म्हणे ते सर्कस पिक्चर मधलं.
आणि ही कोण आहे आमची ग? हे आमची मनू आहे, छोटी मनू.
डुंगू आहे, डुंगू डुंग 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 डुंग.
ही आमची छोटी मनू आहे.
कचली पुंगी बाई, कचली पुंगी बाई.
ही छोटी मनू, ही छोटी मनू बघा आणि ही ही मोठी मनू बघा.
अयो कची तोंड करतय, अयो कसलं क्यूट फेस करतय.
पिलू, तुझ्यात ताकद नाही बाय.
इकडं बघ की. हा काय मामा, इथं धाव, इथं धाव.
पिलू, तुझ्यात ताकद नाही बाय. म्याव.
अलो देवा, कोणी मारलं ग, डोळ्यात पाणी आलं.
मम्मी मम्मी, गरीब पिलू बघ की ग. ह्या पिला पिलाच्या गरीब पिलाच्या ताकद नाही अंगात ग. पिलू गरीब आहे.
इकडं बघ, ही ही रॉय, रॉय इथे धाव ना.
तसं तर नकोय.
रॉय, रॉय अँड जॉय.
जॉय.
हम्म
शी हक ही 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 रॉय, ही जॉय.
बरं थांबा आता, इथं सोडा त्यांना सगळ्यांना, बघू काय करते ते.
आता आपण ना टन्म टन्म खाय शिको.
हा थांबा,
अगं ते चाललं ते.
चला पिलांनो, टन्म टन्म खावा, टन्म टन्म.
पिल्ले ते लहान लहान पिल्ले ते.
आमचा गुब्या बघा, आमचा गुब्या आमच्यासारखा शाकाहारी आहे.
थांब थांब, ती काय करते बघू.
हो का? इथं इकडे बघा, गुब्यानं मटणाचा वास घेताच इकडे यायला लागलाय. हो इकडं सगळे मटण तिकडे आणि इकडे यायला लागलाय.
त्याला दुसराच वास येत असेल, पादली बिदली का?
बबले उठ.
आई आई I feeling.
सोड बर बघू. हा सोड बर, कुठे जाते ते
उठ बाबे. पा रे.
बघू.
पादुरी दीक्षित.
टक टक रामा, बापरे, ती गोल मॉडेल बर का, पिलाला गोल मॉडेल ती.
ते आईकड पळायला लागलं. बघू
तसलं हे ती ती हिंसक होत असते ती खाताना. कुणी पिलं बिलं आले तर त्यांना भान राहत नसते.
किती खाते. हे देखो भूका राक्षस.
हे ग पै, आई पळून जाईल.
काय गपकी मी मनुषा, मनुषा, तू तू गरीब नाही का नाही?
खेळ. ही आमच्या क्यूटी क्यूटी
तू माझं पिल्लू आहे का नाही पिल्लू?
गाल
मैं गिर गया मेरे प्यार में
लाईट लागते का नाही?
लागते की लागते की.
बाबू. म्याव.
बघू, पांढरा शेपट का दिसायला लागले, कसलं भारी दिसत होता.
आ नको.
गुबू गुबू. होय शपट डोल. अगं बाया, एकीकडे बाहुली आहे त्याच्या.
तेरी की झाली.
हाय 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 हाय, तिरकच आहे.
इष्ट वेस्ट आहे, इष्ट वेस्ट, इष्ट वेस्ट, इष्ट वेस्ट.
अयो डोल कसं आहे त्याचं.
आणि बघू ह्याचं, बघू आपल्या. ही गुबे आहे काय?
बघ बघू, कालूरामचा दावा.
अगो किती ही दुसरं
डोल डोले तर डोल.
ए चुप
कालोरा म्हटलं मग काय
चुप.
ही चट्ट्या पट्ट्याच्या वाघ आमच्या.
ह्याला भूक लागली, खात नाही.
अय्यो, जंग नंग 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 जंग नंग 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 जंग.
तुम्ही मोठे झाला पिल्लांनो, हे बघा मोठे झाला तुम्ही. म्याव.
जिशम जिशम जिशम. हा, हे मोठं झाल्यावर ह्यांचे बघा करामत.
फायटिंग.
मग आम्हाला घरातून बाहेर जावं लागेल.
जाऊ तिथं, जाऊ तिथं, जाऊ तिथं.
मी ह्यांना सोडत असते. ओ कुणाला पाहिजे असलं तर पिली कमेंट मध्ये सांगा बर का, आम्ही लगेच व्हॉट्सअप मधून टाकतो
हम्म हम्म
फोटो काढू. ऐसी क्यों देख रही है मुझको बहन? बहन डर गई.
कोणी दिल्लीवरून सांगा पिली पाहिजेत का एवढी क्यूट क्यूट मनीची आमच्या पिली ग बाई.
क्यूट मांजरा.
याचं नाही इझी ब्रो क्यूट मांजरा म्याव.
तो ते कुणीकडे बघते तो त्याला धरले कसं
फोटो काढ घे, फोटो काढ घे, अगं फोटो काढ घे त्याचा.
पिलू गरीब आहे, हे माझं आवडीचं पिलू आहे. प- स- सुरुवातीला
वक्त झार पिलो आहे ये.
ओकटे नकटे आमची
वक्ता हुआ तो क्या हुआ, दिल से तो अच्छा है ना.
तिरकी गई पण अगं ईस्ट अँड वेस्ट.
आया कुणीकडे बघते ती,
<laughs>
मला येड लागले पागल हो जाऊंगा.
काही त्यांची नजर यात तशी आहे.
नजरिया बदल जाता है.
नाही तसं
म्हणू
बरं आहे, तुम्ही बाजूला व्हा, ट्रॅफिक ट्रॅफिक रिकामा करा चला.
म्हणू बघ ते कोंबडीचा बघ कसं डोळं झालं.
एक दिन तो सबको आना है.
भगवान के पास जाना है.
हे आता सोडा ग त्यांना, ती काय करतात बघू. सर उठ गजानन, उठ
ए माँ थांब ना.
इकडं बघ.
उठ. आरती छे वास या लागला बाबा छे.
खरंच पिलांनो बाळांनो इकडं व्हा.
हम्म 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 सर
चला सरा वेळ.
ए आता बसा रे इथं शांत, मम्माला खाऊ द्या गपचूप. तुला काय अगं आता ए म्हणू तुला काहीतरी केलंय का ग? तू गपचूप खायत नाही. आंबा कुठं आहे? हा आंबा आहे ते.
Just mango, not just a mango.
Manu Manu
ऐंशी मार्काची टेस्ट दिली बघ आता ऐंशी पैकी किती पडतात.
मनो गुरगुर का करते तू? तुझं नाही खात आम्ही. अयो
थांब मी हात ठेवतो मला.
नको. मनो डेंजरस हो गई, मी नम्मा चुडल बन गई.
अगे तर धावते ना चावल्याला, चावल्याला धाव ना.
तिथे जो खाय. बघा गजाननला सकाळी मनीनं चावली का पंजा मारलाय?
पंजा
पंजा मारलाय. अजून कुठं
तिथे जी जी.
चाहे. हा चला.
अरे देवा, ती कुणीकडे गेली?
<laughs> बघ ते कसं करायला लागले.
सर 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 sir बाजूला सर.
अगं अगं त्याला बघ काय व्हायला.
तू सर की बाजूला. ते ती कसं करतंय, नवीन शिकले. अरे देवा, दार उघडच ठेवलं फ्रीजचं. आता ह्यांना हळूहळू खेळायला कळायला लागले. तर ती तर एकटंच बसलंय तिकडं आणि हे एकटंच बसलंय इकडं.
कुठं बघ. अगं कसं बघलंय, बसतंय किती भारी.
चलो चले मितवा, तिथं खेळा चौघ जण रे.
जा मी लावतो.
आणि फोकस आउट होतोय सारखाच बाई.
दलिंदर.
ही छोटीशी पिल्ली बच्ची युरीशी गोल. आता आता अगं बाई, आवा चावली चावली चावली, बघ चावते ती मला. डाळ आहे, डाळ, मूग डाळ आहे. मग प्यायचे होय तुला पिलू, तू माझ्या हाताला चावायला लागली का तू?
अगं हे बघ कसं उभं राहिलंय.
हा इथं बचा सगळे जण, इथं बचा, मम्माला जेवण करू द्या. या कॅमेरा घसरला हातात.
अयो, हात लावला तर गुरु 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 कर.
मम्मी, रातभर व्हिडिओ बनवत बस, जेवण बिवण सगळं राहू दे.
हो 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 हो. अरे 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 अरे, भांडण खेळायला लागले ते.
अरे काय लागलं.
<laughs> आता कळायला लागलं भांडण खेळायचं. तेव्हा तेव्हा या बघ.
चालतंय चालतंय
चावतय चावतय.
चालतंय चालतंय.
<laughs> चावतय चावतय. <laughs>
अगं चाटतंय.
चाटतय ती कसं बघतय. <laughs>
तिकडे जा, तिकडे जा. ते बघ मम्मा हुडकते. आणि काय एकटच.
ठीक आहे. तू महागासारखी जीव गुदमरायला लागलाय माझा, मध्ये मध्ये करतोय सगळं. चला, लय उशीर झालं.
आम्ही काय जेवू.
लगातार आठ मिनट हो गए हैं, हमने इनका वीडियो लिया है और ये बहुत बड़े हो गए हैं. अभी ये सुपरस्टार बनेंगे, कुछ दिनों में फाइटिंग खेलने लगेंगे. और ये है चुटकुला बच्चा, मेरे जैसा वक्ता झार बच्चा. अयू वक्ता झार माझ्यासारखा म्हणल्यावर कसं डोळं वाचतंय.
कालू अयो कालू तो कहा जाता.
ये क्या करता तुम? ह्या बघ.
शांत बस की गजानन.
अगं पडला अंगू.
ओके खेळायला लागले आता. आता त्याला समजायला लागले खेळायचं. <laughs> कसं बघते या बघ. जंग चक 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 जंग चक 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 जंग चक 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 डुमडी वाजवा डुमडी वाजवा डमडक टपडक डमडक टपडक डंबा. तुम्ही एकटेच खेळताय का मावशी? तुम्हाला एकट्यालाच खेळायचं का तिकडं? झालं चावा आम्हाला चावा आणि झालं. अयो चावली पोंगी तर चावली, ही छोटीशी पोंगी चावली आम्हाला. कशी खेळते ती बाई बच्चे लोक. अगं बाई कशी बघते आता. आता काय ग, कसं बघायचं कसं बघायचं पिलू?
अगं तिथं जाव, तिथं जाव लवकर.
तुम्ही काय करताय पाहुणा? या बघ. अग बाय अग बाय मारा मारी. अयो अयो अग बाय आता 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 आता.
त्याला कळायला लागले जरा.
<laughs> नॉटी you R naughty. माल खायला लागतंय मल मल नॉटी नॉटी. हेवाळ वास येत आहे मला, खूप कसं तरी होत आहे हेवाळ वासापासून. अरे पिल्लू इथे बस, मम्माला जेवू दे, तुम्ही इकडे तिकडे भटकू नका. बसा इथे, इथेच बसा प्लीज. Don't go इधर उधर, प्लीज सिट here.
Don't go there man, don't go there. Sit
आवा आवा.
जांगा पे बेटा. अय्यो यार.
अगं बाई हातली नकल वाली पुंगी, हातली नकल वाली.
अगं ते बघ खेळतंय.
मम बघतय ग, त्याला मम प्यायचंय पण आता मम्मी त्याची तिथं जेवण करते आणि ह्याला आता खेळायचं सुचायला लागले.
त्या दोघांना खेळायला यायला लागलं.
पहिल्यांदा तर ही जन्मलंय बरं का, तर हीच किरपानं निघलंय आणि ही गुटगुटीत निघलंय लय.
ती ती ती
हा ही गुटगुटीत निघलंय.
आणि
हे बघ भांडण आता ग बाया भांडण, आता ग बाया भांडण.
अगं ते बघ चावतंय. त्यांना चालाय येतंय का नीट?
ए शंभर रुपयाचं गावात आणलंय ते मावशी द्या पैसे न्यायला येणार आहे, आम्ही दिलं नाही. गावात ना येता येता आणलं होतं. हे बघ. अरे होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है. ओ कंचन. चला चला बस झाला यांचा आंबाट लाड. आप आता तो कसं बघतोय ती, तो ती गायराट कसं बघतोय. अगं बाय
किती भारी बघ.
आता लांब नजर जाते. हा
त्याचे कान किती भारी.
हे बघ हे कोणीकडे चालले, त्याच्या मम्माकडे चालले.
भूक लागली ना त्याला. अगं ते बघ की कसं बघतंय
<laughs> ते कसं बघते, थांब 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 ते
आता.
काय बघताय ग पिलू? पिलू काय बघताय? बघती झार दिसते ती जलमल्या जलमल्या तर.
ह्याला दाव, ह्याला थांब, इथं दाव, इथं इथं दाव.
थांबा,
इथं भारी बघ. <laughs> कसं बघताय. हे पाच काढ कुठलं ते.
बीच में ना हट गया. है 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 कशी बघते? शलकीला बाजूला आम्हाला बी कॅमेरा दिसायचे, बाजूला शलक नाले. आम्ही बघ कशा वाघ शलक बसतो आता. बघा आता मी पण वाघ शलक बसणार आहे. हे पाय काढले तू? हा बघा. अय्या आता मी पण ना ते बसणार पोच देणार. हे बघा मी पण पोत कालाय बसली. आता माझी पण पोत कालायची, पण मी कॅमेरावाल्याच्या तोंडाकडेच बघते, कॅमेऱ्यात बघच नाही. आता काय करायचे? हा आता बघते कॅमेऱ्यात. हा आता काला पोत आमच्या. आता कशी पोत काढणार? हा आजी काला मी मांग चलून बघते. आ माझ्या पण काला मी पण वाघ चालक बघतो. हा हा बता बता. अय्या मी तर पडली. हवा मी तर पडली. हा आता काय करायचे मला तर पडलंय. अयो मी तर काय हुलकते ग. आता काय करू ग बाया? आता कुठे जाऊ ग बाया? हे बघ आता काय करायचे मला तर फुत कालायचे होता. आता नाव दे बाया, आमच्या मुलना मूल गेला, आता फुत कालायचा जाते मी तर तिकडं तिकडं शिलती.
ते बघ कुठं चल.
आता काय करणार? मम्मा कुठे गेली? मम्मा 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 भूक लागली मम्मा, मला काहीतरी दूध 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 दे मम्मा. मम्मा अयो मम्मा कुठे गेली बाई? लला या लागले. मम्मा कुठे गेली बाई? लला या लागले. काय या बघ या बघ या बघ या बघ या बघ या बघ. ए तू काय करतील? मा अयो मला काय दिसतंय ग बाई? माझ्या तोंडा फुल काय येतंय ग? आता ग बाया, आता ग बाय, काय मच्छर आहे का काय आहे? आता ग बाय ना तो काय तरी येतंय बाय माझ्या तर तोंडा फुलं काय आहे ग? काय येतंय ग? अरे देवा कुठे गेलं ती? कुठे गेलं घाणेरडे? तुम्ही काय इथं करताय? कॅमेऱ्याच्या मोहल काय करताय? माग काय करताय? हा आम्ही इकडे शूटिंग काढतोय आणि तुम्ही इकडे काय घालताय मावची? होय वा होय वा मावची काय नाही होय. आता ग बाय काय नाही
तिरके आहे ते.
तिरकी बघू डोल डोल बघू डोल डोल बघू डोल डंबडे टपडे बघू. <laughs> आता ह्यांना स्वतःची स्वतःला चाटायला आणि बिटायला न्यायला लागले.
ते खेळते.
अगं बाई, किशिंग मुशिंग चालू काय इम्रान हाशमी. <laughs> बघा ही मनीषा बाई सगळं पायमुंडीची कोंबडीची पायमुंडी सगळी फस्त केली. चार पाचच पाय ठेवले तर ते बी बिचारीनं कसं कापलं ते बघा. हो का, तिनं सगळा गाबा गाबा खाल्लाय, नुसती बोट बोट ठेवले ते. अगं कसं खाल्लंय बघा. मला वास येतोय हिवाळ, मी तसंच बघते, तुम्हाला दाखवते. मनीषा ए म्हणू बाला, अगं
अगं ते बघ कसं करायला लागलंय स्वतःच.
बाला ती बघ की येऊ यू तुझ्या काय तोंडातलं घेते काय?
अगं ते बघ स्वतःच कसं करायला. तिला फटका बसवायचा आहे का माझ्यासारखा? हम्म, संपलं.
संपलं आता.
आता उद्या उद्या
नका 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 खाऊन टाकू दे तिला. खाले जिले आपली जिंदगी.
गावलं गावलं. हो हो इथं जाऊ.
आता ह्यांना कळायला लागले पिलांना पण. मम्मा बरी बघती या. अगं म्हणणं खाती ती खातीनं फुसकाऱ्या मारती काय वय ग? हा बरी आहे की आगाव सुनबाई सारखी. एखादी आगाव सुनबाई कशी भांडून भिंडून भाकर खाते कणून कुतून, हा तशी तुझं काम आहे की खाऊन पिऊन भांडायचं. खा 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 याड्या चिन्याची खा.
ए बाई, इथं बघ.
चला आता चला. बायकल गाय आपल्या प्रेक्षकांना आपल्या काय
Bye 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 bye.
हा आपल्या प्रेक्षकांना बायकल ग फोन फोन डंग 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 डंग. काय शोधताय तुम्ही? चला सकाळी एक अखंड दूधपुडा ठेवला होता रा मनूला, तिनं ती संपवला आणि आत्ता पायमुंडी ठेवली.
लसेट.
आणि तर पिलं वरडायला लागलेत, भूक लागली पिलांना. पण आता काय नाही इलाज आहे, कारण तर तिची मम्मा जेवण करते आणि जेवण करूस तर पिल्लांना दम काढलाच पाहिजे.
ओ हो त्याला बघ तिथं बघ तिथं बघ. अगं ते हिंमत करून बघ केवढ्यापर्यंत आलंय.
हा येऊ दे, थांबणार रे, ती कुठे जाते बघायचे.
माझ्याकडे येते. या या. बघ तिकडं.
थांबते त्यांच्या मम्माला शोधताय ग.
अगं तिकडं बघ काय चाललंय.
काय नाही चाललं.
पहले वास का पहला गम.
हा, झालं तिचं खाऊन झालं आता.
चली बिचारे लेकरा बाळात आता
अ, पिल्लू.
भूक लागली ना पिलांना.
कळतंय का नाही का काय?
हं? पोट भरलं का म्हणणं तुझं आता?
अगं मम्मी,
तुझ्या पण बाळांना पोट दे, पोट भरून.
नाही, टॉर्च छोटे.
हा चला मग आता. ए मनीषा, बाय कर पिल्लू. म्हणो
बारका हाय मोठा मम्मी.
म्हणू आता गिनणार पण नाही आपल्याला. अय म्हणो बाय बाय. हा बाय.
बाय.
मला कर इकडे मला आता. लय बाई बाय करत नाही ना काय करत नाही. चला व प्रेक्षक व आपले आपण जाऊ दुसऱ्या व्हिडिओला व्हिडिओला बघायला. लय झालं ह्यांचा रंबाराटन हरिपाठ. चला बाय, मीच करते. Bye bye.